नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तहसील कार्यालयासमोर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस देशातील लोकशाही वाचवण्यासाठी ईव्हीएम हटाओ देश बचाओ स्वाक्षरी मोहीम मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. या ठिकाणी जिल्हाध्यक्ष बी.आर. कदम साहेब, तालुका अध्यक्ष सुनील मामा वानखेडे, सोळंके मामा, डॉक्टर इंगोले सर व मकसूदभाई, गौरव सरोदे व सर्व कार्यकर्ते, सर्व टीम या ठिकाणी उपस्थित आहेत. या स्वाक्षरी मोहिमेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला अभिवादन करून या स्वाक्षरी मोहिमेला सुरुवात करण्यात आलेली आहे. इंगळे सर तसंच युवा शहराध्यक्ष दाडाळे, जिल्हाध्यक्ष कदम साहेब यांच्या नेतृत्वाखाली अर्धापूर तहसील कार्यालयासमोर स्वाक्षरी मोहीम मोठ्या प्रमाणात चालू आहे. देशमुख व ॲडव्होकेट गौरव सरोदे या ठिकाणी स्वाक्षरी करत वेळेस.
खरगे साहेब, राहुलजी गांधी, सोनिया गांधी, नाना पटोले साहेब यांनी दिल्लीमध्ये मिटिंग झाली त्यांची 2 तारखेला आणि निर्णय घेतला. हे महाराष्ट्रामध्ये विधानसभेला भाजपला यश मिळालं, हे त्यांचं नसून हे ईव्हीएम मशीनच्या द्वारे त्यांनी मॅनेज केलं आहे. दुसरी गोष्ट, परमपूज्य आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून जे मताचा अधिकार दिला आहे, त्याला काही मर्यादा नाही, एवढी मोठी ताकद मतदारात आहे. पण ह्या ताकदीचा वापर, गैरवापर भाजपाने मशीनच्या माध्यमातून केला. निश्चित एवढे त्यांचं वातावरण नव्हतं आणि केव्हाही त्यांची माणसं याची पोझिशन नव्हती, परंतु मशीनमध्ये हेराफेरी करून त्यांनी विजय मशीनच्या द्वारे प्राप्त करून घेतला, त्याचा आम्ही निषेध करतो. निश्चित आता आमची शहराची मोहीम चालू आहे, जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावात मोहीम चालू आहे. 15 तारखेपर्यंत हे सर्वांची आम्ही सह्याची मोहीम घेऊन मुंबईला सबमिट करणार आहोत. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष खरगे साहेब, राहुलजी गांधी निवडणूक आयोगाला एक कॉपी देणार आहेत. आणि दुसरी गोष्ट, ईव्हीएम मशीन पुन्हा भविष्यात वापरू नये, येणाऱ्या निवडणुका बॅलेट पेपर घेण्यात याव्यात असा आमचा उद्देश या माध्यमातून आहे. आम्ही त्यांच्या विजयाचा ईव्हीएम मशीनचा निषेध करतो आणि निश्चित भविष्यामध्ये मताची ताकद, ताकदीचा गैरवापर या घटनेच्या माध्यमातून जी ताकद बाबासाहेबांनी मताची, मतदानाच्या मताच्या ताकदीवरच कुठलाही नेता होऊ शकतो. कुठलंही पद पाहिजे असेल तर मतदानाची आवश्यकता असते. तर यांनी मशीनच्या माध्यमातून मॅनेज करून सर्व गैरफायदा घेतला, त्यांचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो.
आलेली गव्हर्नमेंट ही ईव्हीएम गव्हर्नमेंट आहे, ही महाविकास आघाडी आणि त्यांच्या या गव्हर्नमेंटमध्ये जे प्रचंड मताची तफावत आहे, मी नाना पटोलेंना कालच संध्याकाळी सांगितलं की यांच्यामध्ये मतांची जी तफावत आहे ती तफावत कुठून आली आणि ज्या देशामध्ये ईव्हीएमचा शोध लागला अथवा प्रगत राष्ट्र आहेत ते आज बॅलेट पेपरवर मतदान घेत आहेत. आपल्या देशामध्ये ईव्हीएमचा का अट्टहास धरला जातो? आम्हाला नको ईव्हीएम मशीन. आणि याच्यामध्ये जी येणारी तफावत आहे मताची, त्यामध्ये सरकार विजयी झालेलं आहे. आणि ईव्हीएम कुठल्या परिस्थितीमध्ये वापरायला सांगितलेलं आहे कायद्यानं? अपवादात्मक परिस्थिती, सरसकट नाही, ते सरसकट ईव्हीएम वापरतायत. त्याच्यामुळे हे घोळ करून निवडून आलेलं सरकार आहे. आमचा स्पष्ट आरोप आहे या सरकारवर.
मागची जे विधानसभेची आपल्या महाराष्ट्रामध्ये निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये मारकडवाडी जे सोलापूर जिल्ह्यामध्ये गाव आहे, त्या गावातल्या लोकांनी ईव्हीएम मशीनमधून मतदान करण्यासाठी विरोध केला आणि त्यांचा आग्रह होता की मतपत्रिकेद्वारेच मतदान घ्यावं. त्यासाठी त्यांनी त्या त्या ठिकाणी बहिष्कार टाकला होता आणि त्या ठिकाणी सरकारने, महाराष्ट्र शासनाने त्या ठिकाणी आचारसंहिता, सगळे पोलीस बंदोबस्त करून त्या या प्रक्रियेमध्ये जे काय गावकरी आहेत, मतदार आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले आणि एक मारकडवाडीने एक देशासाठी आदर्श निर्माण केलेला आहे. आणि त्या मारकडवाडीमध्ये काल शरद पवार जाऊन आले आहेत आणि भविष्यामध्ये राहुल गांधी त्या ठिकाणी जाऊन त्या ईव्हीएम मशीनच्या विरोधामध्ये एक मोठं अभियान या महाराष्ट्र काँग्रेस पक्षातर्फे सुरू होणार आहे.
अर्धापूर तालुक्यामध्ये सही घेण्याचा जो उपक्रम राबविला, जिल्ह्याचे अध्यक्ष BR काका, तालुका अध्यक्ष सुनील भाऊ, डॉक्टर साहेब इंगळे, सोळंके मामा, पत्रकार शेख मकसूद, गौरव वकील या सर्वांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. त्याबद्दल आमची तालुका काँग्रेस कमिटी त्यांची हार्दिक स्वागत करते व तसेच बाबासाहेब आंबेडकरांना जे संविधान लिहिलं, त्या संविधानाच्या बाजूला हा जो त्याने व्हीएम मशीन मध्ये घोळ करून जे सरकार निवडून आणलं, त्याला आमचा जाहीर निषेध आहे. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
आज आपण अर्धापूर तालुक्यामध्ये स्वाक्षरी मोहीम सुरू केली आहे. ईव्हीएम हटाव, बॅलेट पेपर मशीन हटून बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान सांगितलेलं आहे आणि गेल्या जे विधानसभेला जे इलेक्शन झाले आणि इलेक्शन मध्ये जो महायुतीचा विजय झाला, हा विजय आम्ही असं म्हणतो की हा जनतेचा विजय नसून हा महाविकास आघाडीचा आणि यांचा जे ईव्हीएम द्वारे जो मॅनेज करून झालेला आहे. आणि आमचा अट्टाहास आहे, अमेरिकेसारख्या प्रगत देशामध्ये ईव्हीएम मशीनवर मतदान नसून बॅलेट पेपर मतदान घेतलं जातं, तसंच त्याप्रमाणे भारतामध्ये बॅलेट पेपरवर मतदान घेण्यात यावे यासाठी आम्ही आज आमचे नेते राहुल गांधी यांनी स्वाक्षरी मोहीम राबवण्याचा जो कार्यक्रम घेतला त्याची सुरुवात आम्ही आज अर्धापूर तालुक्यामधून करत आहोत.